आज आपण घेऊन आलेलो आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी मोदक बनवणार आहे, ते सुद्धा एकदम कमी वेळामध्ये. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर जर माझ्या समृद्धी चॅनलला नवीन असाल किंवा रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी हे 2 नारळ घेतलेले आहेत, जे बारीक कट करून घेतलेलं आहे आणि त्याची साल जी आहे ती काढली नाही. तुम्हाला जर काढायची असेल तरी काढू शकता. मी सालीबरोबरच हे नारळ जे आहे त्यात आपण एका मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहे. तर हे पहा, वाटताना त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे कारण लवकर बारीक होईल म्हणून. तर चला, तर अशा पद्धतीने मी न पाण्याचा वापर करता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण एका ताटात हे काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने राहिलेला जे नारळ आहे ते सुद्धा आपण असंच बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, पूर्ण नारळ जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आता मी गॅसवर कढई ठेवली होती गरम होण्यासाठी. तर त्यामध्ये आता आपण हे जे वाटलेलं नारळ जे आहे ते घेणार आहोत. आता गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, त्यासाठी आता आपल्याला एकदम साधी सोपी मोदक बनवायची पद्धत आहे ही. तर चला आता त्यामध्ये एक छोटा चम्मच आता आपण तूप घेतलेला आहे. तूप याच्यासाठी घेतलेलं आहे की हे जे नारळ आहे ते कढईला चिकटणार नाही आणि सारण पण एकदम छान होईल. तर आता आपण हे कमी गॅसवर छान भाजून घेणार आहे. तर हे पहा, थोडासा कलर बदललेला आहे, पूर्ण छान झालेला आहे. तर चला मग आता त्यामध्ये आता आपण गूळ घेणार आहे. तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. मी गुळाचा वापर केलेला आहे. गुळ आहे ते तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त घेऊ शकता. तर आता आपण हे गूळ मला थोडासा कमी वाटत आहे म्हणून अजून थोडासा घेत आहे मी. तर चला आता आपण हे गूळ जे आणि नारळ आहे ते छान परतून घेणार आहोत. हे पहा, पूर्णपणे कलर बदललेला आहे आणि कडेला सुद्धा चिकटत नाही आहे थोडासा सुद्धा. तर हे सारण जे आहे आपलं तयार होत आहे. तर चला ते चव वाढवूया. म्हणजे आता आपण वेलची पूड घेतलेले आहे एक छोटा चमचा. आता आपण हे वेलची पूड आहे ते यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण तुपाचा वापर केला आहे म्हणून सारण जे आहे थोडंसुद्धा चिकटत नाही कढईला. तर आता आपण एकदम छान हे सारण जे आहे ते मस्त तयार झालेलं आहे. तर चला एका ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. थंड होण्यासाठी ठेवायचं आहे जोपर्यंत आपण पीठ मळून घेत नाही तोपर्यंत. तर आता आपण हे पूर्णपणे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. तर चला सारण थंड होईपर्यंत आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैद्याच्याही पिठाचा वापर करू शकता, पण नाही, मी गव्हाच्या पिठामध्ये बनवणार आहे, एकदम पौष्टिक. तर चला मी 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त मिठाचा वापर करायचा नाही. आणि आता आपण अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. तर आता हे आपण हे पीठ आणि मीठ जे आहे ते आणि सोडा छान मळून घेणार आहोत. चला पाणी जे आहे ते असं लागल असं वतायचं आहे, एकदम पाणी वतायचं नाही. तर आता हे पीठ आपण मळून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम छान पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये थोडासा तेलाचा वापर करून हे पीठ जे आहे ते एकदम मऊ करून घ्यायचं आहे. तर चला आता हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर हे पहा, तर आता आपण सारण पाहूया. सारणसुद्धा एकदम मस्त असं थंड झालेलं आहे. मग चला आता आपण मोदक करूया. त्यासाठी मी एक साचा घेतलेला आहे. तर आपण हे साच्यामध्ये ही मोदक तयार करणार आहोत आपण. तर चला त्यावर आधी आपण थोडंसं तूप लावून घेणार आहे. पूर्ण साच्याला तूप लावून घ्यायचं म्हणजे मोदक जे आहे ते चिकटणार नाहीत. तर चला आता थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि आपण हे जे साचा आहे त्यामध्ये असं पूर्णपणे छानसं असं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक जे आहे जास्त ही पिठाचा वापर करायचा नाही, मोदक जाड होतील. तर ते एकदम थोडंसं पीठ मी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्या साच्यामध्ये पीठ जे आहे ते पसरून घ्यायचं आहे. तर दोन्हीही साच्यामध्ये आपण हे पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे असं बंद करायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण सारण तयार केलेलं आहे ते सारण भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सारण भरून घेणार आहोत. तर मस्त असं सारणसुद्धा तयार झालेलं आहे, एकदम छान. आणि वरून आता थोडंसं पीठ लावून हे मोदक जे आहे ते पूर्णपणे पॅक करायचं आहे. तर हे पहा, आणि हे जे पीठ जे आहे ते पीठ काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे मोदक जे आहे ते आता आपण ह्या साच्यामधून काढून घेणार आहोत. एकदम अलगद हाताने हे साचा जे आहे ते उघडायचं आहे. हे पहा, एकदम छान असा मोदक तयार झालेला आहे आणि त्याच्यात हे छान आकारसुद्धा आलेला आहे. तर चला मग आता आपण अशाच पद्धतीने राहिलेले जे मोदक आहे ते आपण करून घेणार आहोत. तर हे पहा, मी सगळे मोदक जे आहेत ते साच्याच्या साहाय्याने केलेले आहेत. एकदम मस्त असं त्याच्यावर डिझाईन आलेली आहे आणि मोदकसुद्धा एकदम छान तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, मस्त असं मोदक तयार झालेला आहे. तर चला मग आता आपण याला उकडून घेऊया किंवा तळत सुद्धा चालतील, तुम्ही उकडून घेणार आहेत. त्यासाठी आता एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी आणि आता एक चाळण घेऊन त्याला आपण थोडंसं तूप लावलेलं आहे आणि त्या चाळणीत आपण असे एक एक करून मोदक ठेवलेले आहेत. तर चला आता आपण एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण याला वाफ देणार आहोत, म्हणजे उकडून घेणार आहोत. तर चला आता गॅसवर ठेवलेला आहे, तर मला मी एक 10 ते 15 मिनिटांना दाखवत आहे. तर हे पहा, एकदम छान असं मोदक उकडलेला आहे ना. आपण त्याच्या पिठामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला आहे म्हणून एकदम छान असे एकदम फुगलेले सुद्धा आहेत मोदक. तर चला एका प्लेटमध्ये आपण हे मोदक जे आहे ते काढून घेणार आहोत. एकदम मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत.
मग आणि खाण्यासाठी एकदम पौष्टिक गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहेत. तर चला मग आता तुम्हाला एक फोडून दाखवते, मस्त असं झालेले आहेत. तर हे पहा, सारणसुद्धा छान दिसत आहे त्यामध्ये. तर चला मग त्याच्यावर आता आपण थोडीशी सजावट करणार आहोत गुलाबाच्या पाकळ्यांची. तर तुम्हाला हे एकदम पौष्टिक गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे मोदक कसे वाटले, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा ह्या गणपती बाप्पाला ह्या पद्धतीने मोदक बनवा, खूपच टेस्टी आणि खूपच चांगले होत्यात. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.